रामराम मित्रांनो, आता आपण जी पाहताय ही पडेल गावातील मळे शेती आहे आणि हा जो भाग आहे हा पडेल शेवडीवाडीमधील आहे आणि अति पावसाच्या प्रमाणामुळे ही लावणीची परिस्थिती काय झाली आहे बघा. या शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला आज कोणाला वेळ नाही आहे. सतत 15 दिवस तरी झाले इकडे पाऊस थांबलेला नव्हता आणि ही सगळी भातशेती पाण्याखाली बुडाली होती आणि त्याचा परिणाम हा झालेला आहे. तुम्हाला मी दाखवतोय. आणि आज शेतकऱ्यांना परत लागवड करावी लागते किंवा हे ते शेवाळ जे जमा झालेलं आहे हे शेवाळ काढून टाकावं लागतं. बघा, भाताच्या रोपांनी मान टाकलेली आहे आणि ही भातशेती जर भरली नाही, परत जर लागवड केली नाही ह्याच्यात, तर या मळ्यामध्ये काही एक पिकणार नाही. हा प्लॉटच्या प्लॉट संपूर्ण समोर जो दिसतोय हा सगळी परिस्थिती अशीच आहे. थोड्याच वेळात आपण त्यांचं मनोगत देखील जाणून घेणार आहोत त्या शेतकऱ्यांचं. ही सगळी मंडळी आता भाताची पुनर्लागवड करण्याचा प्रयत्न करतायत आणि आता थोडीशी चहा पिण्यासाठी
तुमका काढूक तुमका समजत नाही हा? लवकर तुम्ही काढा आणि जेव्हा आमका
व आता चहा पिण्यासाठी वरती आलेली आहेत आणि ही सगळी शेवडीवाडीतील पडेल शेवडीवाडीतील मंडळी आहेत आणि सगळीच माझी परिचित आहेत. हे सगळे आम्ही एकेकाळचे एका वेळेस शाळेत असणारे. याची जर पुनर्लागवड झाली नाही तर यामधून शेतकऱ्यांना काही एक उत्पन्न मिळणार नाही आणि पुनर्लागवडीसाठी शेतकरी प्रयत्न करतात. कोकणातील शेतकऱ्यांची शोकांतिका मात्र एक आहे की कोकणातील शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला प्रशासनाला वेळ नाही आहे. आज हा सगळा प्लॉट पाहायला मिळतोय, हा सगळ्याच्या सगळा प्लॉट किती एकर आहे, काय आहे, याची परिस्थिती काय आणि यातून उत्पन्न देखील किती येतं हे येथील शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. बघा, या भाताने कशी मान टाकली आहे. माझ्या अंदाजाप्रमाणे साधारण याची हाईट किती झाली असेल, काय असेल हे पण आपल्याला या व्हिडिओमध्ये लगेच समजणार आहे. अशा प्रकारे पाणी भरून राहिलं होतं. आता हा थोडासा मगाशी जो आपण भाग बघितला तो वरचा भाग आहे आणि हा सगळा पाणथळाचा भाग आहे. ही सगळी परिस्थिती बघा हे आपल्याला दिसते.
ही सगळी भाताची लागवड आहे. आपण आता येथील शेतकऱ्याकडून जाणून घेऊया की नेमकी परिस्थिती काय आहे ती. आता आपण आहोत पडेल शेवडीवाडीमध्ये, रस्त्याच्या लगतच ही लागवड आहे आणि ज्यांची लागवड आहे ते शेतकरी आहेत.
शेवटी.
नमस्कार,
हा नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुनील भास्कर टुकरेल, पडेल शेवडेवाडी.
आता आपण ही जी लागवड बघितली म्हणजे पाहतोय, ती सगळी तुमची आहे ही?
होय, आमचे म्हणजे आमचे मालक बोडस, विष्णू म्हणजे प्रकाश बोडस, प्रकाश विष्णू बोडस आणि आम्ही कुळं आहेत त्यांच्या, म्हणजे शेती करतो आम्ही त्यांची.
हां हां. बरं, ही साधारण किती दिवस झाले लागवड करून?
तरी 15 दिवस झाले साधारण. 8-9 तारीखच्या दरम्यान आम्ही ही लागवड केलेली.
म्हणजे 8-9 तारीखच्या मनात म्हणजे आज एक 16-17 दिवस झाले.
हो, 16-17 दिवस पाण्याखाली असे तरंगतात.
बरं, ही तुमची किती एकर?
3.5 एकर क्षेत्र आहे शेतीचा.
3.5 एकर क्षेत्र. आणि जर ही व्यवस्थित पिकली असती तर किती
अगदी 12-13 खंडी अगदी भात अगदी मेला बाजारात अगदी व्यवस्थित.
म्हणजे साधारण 12-13 खंडी म्हणजे 240 पिशवीच्या आसपास होय ना?
हो, अधिकच. हो हो हो.
बरं, किती किलोचा पेरा होता?
हा जवळजवळ 15 किलोचा पेरा होता.
15 किलो बियाणं तुम्ही विकत आणलेला होता?
हां, विकत विकत आमच्याकडे बिलं आहेत त्यांची. 64 44 आणि कोमल अशी दोन प्रकारची बिलं आहेत.
कसा किलो मिळाला होता?
हा 64 44 काहीतरी 500, माझ्याकडे आहे बिल, 500 साधारण 500च्या आसपास आहे ते, 450 500च्या किलोच्या लेवलले आहे ते.
हां. आणि कोमल?
कोमल 150 रुपये, 151 असे काहीतरी आहे ते. पण आता बिलं माझ्याकडे आहेत घरी, पण मी ते आम्ही शेतात असल्या कारण बिलं कशाला आणतो आम्ही.
बरं, ही तुमच्या शेतीची परिस्थिती, या शेतीचा सर्वे झाला काय? समजा तहसीलदार म्हणा, तलाठी, ग्रामसेवक.
काही एक नाही. पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार, नायब तहसीलदार कोणीही इथे काही फिरकून सुद्धा बघत नाही आणि इथे आमच्याकडे दुर्लक्ष करतात शेतकऱ्यांकडे सध्या.
बरं, ह्या जमिनीमध्ये हा तुमचं जे आता हे जे लागवडीची परिस्थिती आली, हे पहिल्यांदा भात हे व्हायच्या अगोदर किती उंचीचा होता साधारण?
हं. व्हायचे म्हणजे अगोदर पाऊस पडायच्या अगोदर साधारण फुटाचं उंचीचा होतं.
पाऊस पडायच्या अगोदर?
फुटभर इथे रोप लावतात आम्ही.
हां,
मळी शेती म्हणून फुटभर कमीत कमी लागतंय रोप.
फुटभर उंची.
हां, अगदी 4 फूट अगदी उंची भात येते त्याचं.
म्हणजे हे आता साधारण 1.5 फूट दिसतं. हे साधारण जे दिसतं ते 1.5 फुटाचे, हे कुठे कुठे जे उभे आहेत ते 1.5 फूट दिसतात.
ओ
मग ही साधारण 1.5 फुटाची सगळी होती.
हो, सव्वा. होय.
ती 2 फुटा पाऊस होती,
हां,
हं.
2 फुटा पाऊस होती.
मग आता आता ह्याच्यावरती पर्याय काय?
ह्याच्यात पर्याय हे पुढं नुकसानच आहे सगळी.
नुकसानच आहे.
हे काही एक आम्हाला मिळणार नाही, तर धान्य म्हणून भात काही नाही मिळणार, पुरा आमचं नुकसान होणार यावर.
आणि मग ह्याच्यातनं तुम्ही आता ह्या काढणार कसं उत्पन्न? उत्पन्न जर घेऊचं आलं आपल्या तर काय करतास मग? पर्याय काहीतरी शेतकऱ्यांकडे काहीतरी पर्याय म्हणून असणारच ना.
म्हणून आता आम्ही तो शेवाळा वर साठलाय तो काढतो आहे, आमचा प्रयत्न आम्ही करतो आहे,
शेतकऱ्यांकडे त्याच्या डोकीवर जो काही शेवाळ जे कचरा जे साठलेला आहे ना, तो आता आम्ही 4-5 दिवस
हां
बाजूला करतो.
जातील.
हां.
4-5 दिवस हे आता काम आम्हाला लागलं, त्यातून काय उत्पन्न मिळेल ते मिळेल, नाहीच खरं असं समजूनच आम्ही आता राबतोय तिथे.
आणि हे समजा म्हणजे परत तुम्ही भरू शकत नाही,
परत आता भरण्यासाठी रोपं आता उपलब्ध नाही ना,
आता परत रोपं उपलब्ध नाही.
रोप उपलब्ध नाही.
नाही.
नाही
मग दुसरी समजा पहिली लागवड केलेली रोपं फोडून लावू शकत नाही,
नाही,
तसे एकदा लावल्यावर ना ते काढून ते जगणार नाही, जगत नाही.
जगत नाही.
हा, कारण ते आता पाळं घेतलेली आहेत ना, काय काय आहे ते.
आणि ह्याच्यात ह्या ह्या जी तुम्ही बियाणी आणलीत ना, ही बियाणी सगळी रोख खरेदी की कशी काय?
रोख खरेदी करू.
रोख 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 रोखीने.
मित्रांनो बघा, कोकणातील शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत ह्या आता या ठिकाणी सुनील टुकरल आणि अशोक पुजारे यांनी मांडल्या आहेत आणि दोघे पण माझे वर्गमित्र आहेत.
अशोक
बघा, ही समोर जी दिसत आहेत ही माणसं शेतीत काम करतायत. हा किती एकरचा प्लॉट म्हटला साधारण?
3.5,
3.5 एकर प्लॉट आहे.
3.5 एकर. आता तो एका दळ्यासाठी किती दिवस लागतील एक दळ साफ करण्यासाठी?
2 दिवस,
हां,
होय, 2 दिवस,
2 दिवस
मग असे 3.5 एकर साफ करताना तुमचे किती दिवस जातील?
तर 8-10 दिवस जातील.
10 दिवस जातील. हो,
हां,
8-10 दिवस जातील, 10-12.
10 एक दिवस.
10-12 दिवस.
हा, 10 माणसांचं 10 एक दिवस जातील, 10-12 दिवस.
10-12.
मग तो साधारण तो किती गुंठ्याचा असत तो?
तो जवळजवळ
तरी 3-4 गुंठे असत?
4 गुंठे.
4 गुंठ्याचा आहे, एक
हां,
होय, 4 गुंठे. आता एक एक चाललंय तो.
4 गुंठ्याचा आहे.
4 गुंठ्याचं असत.
होय
हो,
बरं, तुमची अजून मेजॉरिटी याच्यात वाढता ह्या.
अजून आहेत दोघं तिघं,
हां.
होय,
ते ह्या नसल्यामुळे आले नाही.
त्याचे जरा नाचण्याची कामं चालू आहेत ना.
मित्रांनो, कोकणात आज पण माणुसकी टिकून आहे. बघा, जे शेतकरी संकटात येतात त्यांना अशी शेतकरी मदत करतात, जेणेकरून आता जरी हे काचरत असले तरी मला माहिती आहे, माझ्याच गावातली माणसं आहे ती. प्रत्येकजण शेतकरी शेतकऱ्याला संकटाच्या वेळी मदत करतो, परंतु प्रशासनाकडून मात्र या शेतकऱ्यांना कोणतीच मदत होत नाही.
प्रशासन,
आणि आता याचा जर म्हणजे पाहणी करायची झाली तर एवढ्यातच तहसीलदार म्हणा किंवा तलाठी म्हणा, ग्रामसेवक म्हणा, सरपंच, पोलीस पाटील यांनी आताच पाहणी करणं गरजेचं आहे.
तहसीलदार, तलाठी, प्रांत प्रांत वगैरे.
जर ही पाहणी आता यांचे GR निघणार आणि त्याच्यानंतर मग ते अतिवृष्टीचा भाग म्हणून घोषित करणार आणि अतिवृष्टी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये साधारण 15-20 दिवस निघून जातात आणि तिथपर्यंत शेतकरी काही नाही काही काही नाही करून वेगवेगळे जुगाड लावून आपली शेती परत उभी करत असतो.
होय होय. पूर्ववत आणतो
कारण त्याला या शेतीवरती आपलं वर्षभराचं कुटुंब पोसायचं असतं आणि त्यासाठी तो प्रयत्न करत असतो.
वर्षात.
माझी ही सर्वांना अशी विनंती आहे की ह्याच्या विरोधात कोकणातील शेतकऱ्यांनी आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. आपण यामध्ये पाठी पडतो आणि म्हणून तुम्हाला जेवढे जेवढे जण माझे व्हिडिओ पाहताय त्या सर्वांनी हा व्हिडिओ निश्चितच तुम्ही एकमेकांना शेअर करा, जेणेकरून आज जी पडेलमध्ये परिस्थिती आहे अशीच परिस्थिती पोंभुर्ले, मालपे, मंचे, धालुवले या ठिकाणात पण आहे. अगदी वाघोडणपर्यंत हीच परिस्थिती आहे. आमच्या ह्या बाजूला इकडे विजरूकपर्यंत जरी गेलात तरी मळे शेतीची अवस्था सगळ्यांची आज अशीच आहे. आणि मळे शेती ही हुकमी शेती आज पाण्याखाली गेलेली आहे आणि त्याच्यावरती सोल्युशन निश्चित काढणं गरजेचं आहे. सरकार वेगवेगळ्या योजना राबवतं, परंतु शेतकऱ्यांना मात्र कोणतीच योजना राबवत नाही. स्वावलंबी शेतकरी कसा घरात बसेल आणि कसा नुकसानीत जाईल याच्याकडे जास्ती करून सरकारचा कल आहे, असा माझा सरळ सरळ आरोप आहे. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मदत पुरवता ना जी गरज पाहिजे, मदतीची गरज आहे, ती मदत न पुरवता शेतकऱ्यांना कसं संकटात टाकता येईल अधिकाधिक याचा प्रयत्न केला जातो. कृषीप्रधान भारत देश असा जो म्हटला जातो, परंतु कोकणातील शेतकऱ्यांचं हे दुर्दैव आहे की यांच्याकडे कायमस्वरूपी दुर्लक्ष केलं जातं. मागच्या वेळेस मी पण दाखवलं होतं, साड्यावरची भातशेती जे चिम झाली होती, म्हणजे काही पाऊस न पाऊस पडल्यामुळे नुकसानीत गेली होती. आज हे बघा अशोक पुजारे कशी परिस्थिती आहे त्या रोपांची प्रत्यक्षात दाखवत आहेत. आणि हे बघा असं करून हे प्रत्येक वेळी साफ करावी लागतात आणि ह्या मेहनतीला कुठेतरी ईश्वर फळ देतो. आणि कोकणातील शेतकरी आत्महत्या करत नाही एवढंच
एवढंच भाग्य आहे त्यांचं.
म्हणजे आम्ही किती जरी काही झालं तरी येणाऱ्या संकटांना तोंड देऊन उदरनिर्वाह करणे आणि जिवंत राहणे हे आम्हाला निसर्गाने शिकवलेलं आहे. आता ते बघा अशोकच्या हातात किती शेवाळ आहे ते बघा. आणि असं शेवाळ बसल्याच्या नंतर ही भातशेती सगळीच्या सगळी नाहीशी होते, कुसून जाते. शासनाने लवकरात लवकर लक्ष घालून यांचा शेतकऱ्यांना मदत कशी मिळवता येईल किंवा याची पाहणी करून सर्वे करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कशी मदत देता येईल यासाठी शासनाने लक्ष घालणं नितांत गरजेचं आहे.
शेतकऱ्यांना
मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ कलेक्टरपर्यंतच नव्हे तर कृषी मंत्र्यांपर्यंत पोचला पाहिजे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना तुमच्यामुळे हातभार मिळेल. एवढंच आज सांगतो आणि तुमची सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.